जय महाराष्ट्र, हिंदू राष्ट्र. जितेंद्र आव्हाड म्हणतो, माझी बदनामी चालू होती, मी चुपचाप बसून विष पित होतो, गच्ची बसत होतो. अरे तुझी लायकी नाही बेट्या. दम असेल ना तर मार्केटला ये जरा माणसामध्ये, मग तुला दाखवतो काय राहतं काय नाही. बेटा, एकच फटका, विषय संपला, खेळ खतम. कोण आव्हाड, कोण जितेंद्रन, कोण खतम, विषय संपला. सनकी आहे मी, सनकी बेट्या. नादी लागू नको. न मायासारखे जे व्हिडिओ पाहते ना, ते बी मायावनीचे. तुला कुठं ना कुठं गाठलं ना, तू नेकी कर दर्या में डाल तो काम नाही ना तो तुला दर्यातच टाकेतो. थांब आता, थांब तू, मला फक्त भेटू नको. तू संभाजीनगरला तर येऊ नको गलती ना बेट्या, नाही तर तू बेट्या तू हे उलटे टांगा करीन आणि खाली तुला देऊन टाकेन तोंडामध्ये, समजलं का? रसगुल्ला. चल चिल्लरे, निकाल.